गिरिजाशंकर विद्यालय वडुरा येथे वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप. A R news ground report. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी गिरिजाशंकर विद्यालय वडुरा पूर्णा येथे वर्ग दहाच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री रमेश पंत विधळे, उपाध्यक्ष गिरिजाशंकर शिक्षण संस्था चंडिकापूर, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सचिव श्री जंगबहादूरजी कुर्मी सर, सहसचिव श्री तुळशीदासजी स्वर्गे, संचालक श्री शालिकरामजी कावरे, शाळा समिती सदस्य श्री गंगाधरराव उंबरकर, श्री उभयकर सर माजी मुख्याध्यापक आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री सुभाष वानखडे सर यांनी केले. विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात यश मिळवायचे असेल तर कठीण परिश्रम व जिद्द ठेवली पाहिजे. प्रयत्नात जर सातत्य ठेवले तर यश नक्कीच मिळते, असे मत आपल्या प्रास्ताविकपर भाषणातून मुख्याध्यापक श्री सुभाष वानखडे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी मार्च दोन हजार तेवीसमध्ये जे विद्यार्थी विद्यालयातून प्रथम, द्वितीय व तृतीय आलेत, अशा विद्यार्थ्यांना स्वर्गीय इंदुमतीताई उभयकर यांचे स्मृतिप्रित्यर्थ श्री काशीनाथजी उम उभयकर सर यांच्याकडून व स्वर्गीय अनुसयाबाई अडगोकार यांचे स्मृतिप्रित्यर्थ श्री अडगोकार सर यांच्याकडून बक्षीससुद्धा देण्यात आले. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन श्री वाटाणे सर यांनी तर आभार प्रदर्शन श्री बर्डे सर यांनी केले. या प्रसंगी श्री शिंगणे सर, कुर्मी, उंबरकर, ढेवले व इंगळे आदी मान्यवर उपस्थित होते.
भेट हे छान अशी भेट दिलेली आहे, तेव्हा विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आम्ही कौतुक करतो आणि भेट स्वीकारतो. म्हणून म्हटलं जातं, औरों को हंसते देखो मनु, हसो और सुख पाओ, अपने सुख को विस्तृत कर लो, सबको सुखी बनाओ. माणसाच्या जीवनामध्ये आपण काही सुखी झालो तर इतरांना सुखी करू शकू, असं प्रत्येक पाऊल हे प्रत्येकानं टाकलं.